राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्वाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वपूर्ण अपडेट आलेले आहे जसे की कर्जमाफी हवामान हो अंदाज अर्थसहाय्य निधीस मान्यता पीक विमा आणि इतर काही महत्वाच्या बातम्या व्हिडिओ कोठे स्टिप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा अनुदानाला सरकारी नियमांची आडकाठी विहिरीत येऊ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ मिळणे झाले कठीण दुष्काळी भागात सरसकट लाभ देण्याची गरज पुणे धकधकट्या सूर्यालाही धडधडणारे हृदय सूर्या आहे सूर्यावर आहेत अनेक प्रकारच्या चुंबकीय लहर दर सेकंदला सातशे दशलक्ष टन हायड्रोजनचे ज्वलन हिंगोली बेचाळीस हजार लाडक्या बहिणींना बनला लखपती दादा पहिल्या स्वयं जर... स्वयं जागरणीसाठी आर्थिक मदत दहा हजार पाचशे एक्क्याऐंशी गटांची चळवळ बेचाळीस हजार दिदींची ओळख पटली वाशी हरभऱ्याचे गाठला सहा हजारांचा टप्पा आवक वाढली दर वाढूनही शेतकऱ्यांची विक्री थांबवली दरवाढीची अपेक्षा राहेर येथील हळद काढण्याची लवकर पिंपळ खुटा परिसरातील शेतकऱ्यांचा ढगाळ वातावरणामुळे वाता चिंता हळदीला बारा ते चौदा हजार रुपये दर सोयाबीन भरवशावर केलेले खर्चाचे नियोजन डिस्कळी तुळजापूर तालुक्यातील एकतीस शेतकऱ्यांचे चोवीस लाख शेचाळीस हजार रुपये दोन महिन्यांपासून थकले एक हजार एकशे पंधरा शेतकऱ्यांना नाव मेसेज नाखरेद अवकाळी पावसाचा पिकांना फट नाशिक बुलढाणा अहिल्यानगर मध्ये मोठे नुकसान वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू मुहूर्त मिळणार प्रत्यक्ष खरेदीची एक एप्रिल तारीख ठरली एप्रिल पूर्ण मुंबई राज्यातील शाळेचे होणार कॉटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रशासनाला निर्देश महा डीबीटी पोर्टल मध्ये अर्ज प्रक्रिया तात्पुरती बंद पंधरा एप्रिल नंतर जलजीवन मिशनच्या भाबेरी येथील ग्राम सस्त्रस्त रस्त्यांची दुर्दशा व नागरिकांना रोष मंजुरी आल्या असल्याने पाण्याच्या टिकेचे काम पूर्ण झालेले नाही हिंगोली ई सी करण्यासाठी मुदत केवायसी करून घेण्याचे आव्हान पुणे सात शेतीमालांचे वायदे वायदे बंदीला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ जोखीम व्यवस्थापनाचा पर्याय नाही पुणे दोन वर्षाच्या लढ्यानंतर बीज उत्पादकांना आणि बियाणे उत्पादन संघांकडून शासनाकडे पाठ कोल्हापूर पंधरा हजार राज्यांकडून इथेनॉल चे अधिक मिश्रण पश्चिम बंगाल मध्ये सर्वाधिक अठरा पॉईंट अडुसष्ट टक्के मिश्रण आखतात केळी निर्यातीत वाढ बॉक्स मध्ये पॅकिंग करून दररोज चौदा ते सोळा कंटेनर निर्यात धाराशिव च्या आडून कर्ज नाकारू नये केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांचे खासदार निंबाळकरांच्या प्रश्नाला उत्तर पुणे कृषी सुधारणा राज्यपालांची घेतली माहिती घोडेगाव तालुका आंबेगाव शुल्क भरूनही महसुली कागदपत्रांसाठी हेल पाठी आंदोलन करण्याचा किसान सभेचा इशारा शाश्वत शेतीमध्ये ए आयच्या वापरेतून संशोधनाला चालू भारतीय मानक तंत्रज्ञान संस्थेत करा पुणे कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघाची स्थापना हिंगोलीच्या केवी केवी के चे डॉक्टर पी पी शेळके अध्यक्ष मुंबई धानला वीस हजार रुपये अनुदान कृषी पंपांसाठी दहा एच पर्यंत मान्यता मुख्यमंत्री फडणवीस यांची घोषणा घेवड्यांची आवक घटल्याने दरात सुधार पुणे ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगा पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉइंट पाच कोटीची वसुली नाशिक द्राक्ष मालण्या ना जागेवर पैसे द्या जा। पेड कटिंग जोर उत्पादन घेतल्याने यंदा उठाव किमान सहा हजार तर कमाल पंधरा हजार रुपये दर पुणे संत्रा मोसंबी पपईच्या दरात अंशत हवाल पुणे बाजार समितीत राज्याच्या विविध भागांसह परराज्यातून सुमारे शंभर ट्रक फळभाज्याचे आभार पुणे वाढत्या उष्माचे पिके जनावरांना ताप राज्यात कमाल तापमान एकोणचाळीस अंशांपर्यंत दिवस रात्री वीस ते तेवीस अंशांपर्यंत फरक पुणे केळी अंजी आंबा व स्ट्रॉबेरीसह तेलबिया पिकांचे क्लस्टर करणार जिल्हाधिकारी डुडी विविध योजनांच्या एकत्रीकरणातून निधी देणार पुणे सूक्ष्म सिंचनाच्या निधीला खात्री एकशे एकोणास कोटीची कपात सूक्ष्म सिंचनाकडे धरे देण्याचे शासनाचे उरफाटे धोरण देशात सदोतीस पॉइंट एकोणचाळीस लाख टन हरभरा व मसूरची खरेदी होणार कृषी मंत्री शिवराजी सिंह चौहान यांची माहिती तूर खरेदी दोन पॉइंट सेहेचाळीस लाख टना पपई रोपाचे दर आवाके खानदेशात लागवडी पूर्ण झाल्याने मागणी वाढली अंबर जिल्हा मोसंबी बागेत फळगळ वाढ अंबर तालुक्यातील उत्पादक शेतकरी हल्के तुझा फट अकुट कृषी पर्यवेक्षकांची पदोत्ती पुन्हा रखडली विभागीय परिछग्न झाल्याचा परिणाम छत्रपती संभाजी चर्चेतून कृषी ज्ञानाची देवाणघेवाण करा कुलगुरू डॉक्टर कराड जिल्हा साखर मोकाशी शैक्षणिक संकुलामध्ये कृषी पर्यटकांवर व्याख्यान छत्रपती संभाजीनगर राज्यात बटाटा सहाशे ते दोन हजार शंभर रुपये पुण्यात प्रति दहा किलो ला ऐंशी ते दोनशे रुपये दर दो। मुंबई सव्वा दोन हजार कोटीचा पीक विमा होणार वितरण कंपन्यांना हिश्शापोटी दोन हजार आठशे बावन्न कोटी देण्यास मंजुरी कृषीचा एक हजार सातशे पंच्याहत्तर कोटीचा आराखडा मंजूर सिंचन व यांत्रिकीकरण पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी चांगला बेटाना दर पन्नास रुपयांनी वाढले पंधरा दिवसात दरात मोठी सुधारणा हंगाम जवळपास संपला सिंधुदुर्ग काजू बी दर किंचित घसे आवक वाढली प्रतवारीनुसार प्रति किलो एकशे पंचावन्न ते एकशे सत्तर रुपयापर्यंत दर जळगाव कापूस बियाणे दरात वाढ बीटी मधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षात शेतकऱ्यात नाराज नाश शेतकरी उत्पादक कंपन्यांची नाफेडमुळे आर्थिक कोंडी रिकव्हरी देऊनही मजुरी खर्चाचे पंधरा कोटी मिळेल <गण> कोल्हापूर इथेनॉलच्या पुरवठ्यात यंदा वाढ फेब्रुवारी अखेर एकशे एकोणवीस कोटी लिटर इथेनॉलचा पुरवठा पुणे <गण> <गण> मार्गांवरील कामांमुळे मंदावली रेल्वेची गती सिग्नल न मिळाल्याने गाड्या थांबाव्या लागतात त्यामुळे पुढील स्थानकावर पोहोचण्यासाठी प्रवाशांना उशीर होत सात तास होतोय <task> नागपूर कपाशीच्या आउटडेटेड बीजी दोन बियाण्यांची दरवाढ सलग पाच वर्षात एकशे एकाहत्तर रुपयांची वाढ मुंबई शेतकरी कर्जमाफीची आशा मावळली निवडणुकीतील आश्वासनाला हरताल महायुतीने शब्द फिरवल्याने शेतकऱ्यांसह हो बँकही हो अडचणी नागपूर फळमाना बाजारात लिंबांची शंभरी क्विंटल वर आवक दोनशे त्र्याऐंशी शेतकरी उत्पादक कंपन्यांचे प्रकल्प अर्ध्यावर कंपन्यांना संचालकांचा सिबिल स्कोर चांगला नसल्याची कारण गावातील शेतकऱ्यांचे त्रेसष्ट कोटी रुपयांचे कर्जमाफ आनंद वार्ता रामकृष्ण योजना तीस वर्षांनंतर उतरला बोजा पहिल्यानंतर शेतमाल हमी भावाने खरेदी करण्याची मागणी किसान संघाचे ठेचा भाकरी पाहून प्रत्यात्मक आंदोलन धन्यवाद